रक्षाबंधनाची एक पौराणिक कथा, राजा बळी आणि देवी लक्ष्मींची. श्रावण पौर्णिमा एक पवित्र दिवस, प्रेम, नात्याचं आणि राखीच्या नाजूक धाग्याचं प्रतीक म्हणजे रक्षाबंधन. पण तुम्हाला माहिती आहे का, या रक्षाबंधन सणामागे एक पौराणिक कथा आहे. ही नुसती रक्षणाची नाही, तर श्रद्धा, प्रेम आणि भक्तीची अमर कहाणी. प्राचीन काळी राक्षसांचा एक पराक्रमी आणि उदार राजा होता. त्याचे नाव होते राजा बळी. राक्षसांचा राजा बळी 100 यज्ञ पूर्ण केल्यानंतर अजिंक्य झाला. त्याने पृथ्वीवर आपले साम्राज्य स्थापन केले आणि स्वर्गाचे सिंहासन मिळवण्याची तयारी सुरू केली. हे कळताच देवराज इंद्र चिंतेत पडले आणि त्यांनी भगवान विष्णूंचा आश्रय घेतला. स्वर्गाचे सिंहासन वाचवण्यासाठी इंद्राने भगवान विष्णूंना प्रार्थना केली. त्यानंतर वामनाच्या रूपात भगवान विष्णू राजा बळी यांच्या दरबारात गेले आणि त्यांच्याकडून भिक्षा मागितली. राजा बळी एक उदार व्यक्ती होता. त्याने वामनाच्या रूपात भगवान विष्णूंना वचन दिले की ते भिक्षा म्हणून जे काही मागतील ते त्यांना देण्यास तयार आहे. भगवान विष्णूंनी भिक्षा म्हणून 3 पावले जमीन मागितली. राजा बळी यांनी आपले वचन पाळले आणि वामनाच्या रूपात भगवान विष्णूंना 3 पावले जमीन दान केली आणि त्यांना 3 पावले जमीन मोजण्यास सांगितले. भगवान विष्णूंनी पहिल्या पावलात पृथ्वी आणि दुसऱ्या पावलात स्वर्ग मोजले. तिसरे पाऊल टाकण्यापूर्वी राजा बळीला हे समजले होते की त्यांच्यासमोर उपस्थित असलेला वामन हा सामान्य माणूस नाही. त्याने वामनाच्या रूपात भगवान विष्णूंसमोर डोके टेकवले आणि त्यांना तिसरे पाऊल आपल्या डोक्यावर ठेवण्याची विनंती केली. भगवान विष्णूंनीही तसेच केले. अशा प्रकारे राजा बळीने आपले संपूर्ण राज्य गमावले आणि त्याला पाताळ लोकात राहण्यास भाग पाडले गेले. पाताळ लोकात जाण्यापूर्वी राजा बळीच्या प्रार्थनेवर भगवान विष्णू त्यांच्या वास्तविक रूपात आले. बळींची उदारता पाहून ते खूप आनंदी झाले आणि प्रसन्न होऊन त्याला हवा तो वर मागण्यास सांगितले. राजा बळी म्हणाला, प्रभू, मी सर्वस्व गमावले आहे. माझी तुम्हाला एक प्रार्थना आहे की तुम्ही प्रत्येक क्षणी माझ्यासमोर असावे. भगवान विष्णू तथास्तु म्हणाले आणि राजा बळीसोबत पाताळ लोकात गेले. वैकुंठात भगवान विष्णूंची वाट पाहणाऱ्या देवी लक्ष्मींना जेव्हा ही माहिती मिळाली तेव्हा त्या काळजीत पडल्या. त्यांनी नारद मुनींना बोलावून त्यांचा सल्ला घेतला आणि या समस्येवर उपाय विचारला. नारद मुनींनी त्यांना सुचवले की त्यांनी राजा बळीला रक्षासूत्र बांधून आपला भाऊ बनवावे आणि भगवान विष्णूंना भेट म्हणून मागावे.
देवी लक्ष्मी एका गरीब महिलेच्या वेशात पाताळ लोकात पोहोचल्या आणि नारदांनी सांगितल्याप्रमाणे राजा बळीच्या मनगटावर रक्षासूत्र बांधले. तेव्हा राजा बळी म्हणाला, तुम्हाला देण्यासाठी माझ्याकडे काहीही नाही. तेव्हा देवी लक्ष्मी त्यांच्या वास्तविक स्वरूपात आल्या आणि म्हणाल्या, तुमच्याकडे स्वतः भगवान विष्णू आहेत, मला फक्त तेच हवे आहेत. राजा बळीने भगवान विष्णूंना देवी लक्ष्मींसोबत जाऊ दिले. जाताना भगवान विष्णूंनी राजा बळीला सांगितले की ते दरवर्षी 4 महिने पाताळ लोकात राहतील. त्या 4 महिन्यांना चातुर्मास म्हणतात आणि देवशयनी एकादशीपासून सुरू होते आणि देवउठणी एकादशीपर्यंत चालू राहते. ज्या दिवशी देवी लक्ष्मींनी राजा बळीला रक्षासूत्र बांधले तो दिवस श्रावण महिन्यातील पौर्णिमेचा दिवस होता. तेव्हापासून तो दिवस रक्षाबंधन म्हणून साजरा केला जातो आणि त्या दिवशी बहिणी त्यांच्या भावांच्या मनगटावर रक्षासूत्र राखी बांधतात आणि भाऊ त्यांच्या बहिणींचे रक्षण करण्याचे वचन देतात. ही होती रक्षाबंधनाची एक अमर पौराणिक कथा राजा बळी आणि देवी लक्ष्मींची. तुम्हाला आवडली असेल ही कहाणी तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. TNB Marathi बोलवर अशाच अद्भुत पौराणिक गोष्टींसाठी पुन्हा भेटू. Thank you.